पैसे वसुली करते माधुर चौकांनो.
कोण कोण म्हणलं रे? दारू कुठे?
नाही नाही, बाहेर
आत नाही जायचं. मागं सरा, चला.
बोलो त्याला इकडे, कोण आहे तो इकडे? बोलो त्याचा दादा भाई कोण आहे बोलो.
बोलवा बोलवा चला.
पैसे वसूल करणार.
हर हर
कट कर. हो हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी. तो आला का बाहेर?
नाही.
येतोय का नाही तो?
लोकांचे जीव जायला लागले, लका लाजा वाटू द्या नालायकांनो तुम्हाला. काय घालायला नोकऱ्या करता का इथं भेंचोत सगळे? अरे लोक जीव द्यायला लागले तुमच्या नादात, मरायला लागले लोक. कसली कंपनी चालवता इथं?
गुंडागिरी कसली गुंडागिरी?
हा? हे बाहेर या बाहेर. तुमच्या दादागिरीचा दम आहे ना, या बाहेर. आम्ही इथं थांबलोय सगळे. हा? घरी जाताय, बायकांना शिव्या देताय, वीस खेळलं वीस खात्यात माणसं तरी लागा तुम्हाला लाजा वाटत नाही अजिबात. ये बाहेर. आता काय वाटतंय?
आता काय होतंय?
सामान्य माणसाच्या घरात घुसताय आणि तिथं जाऊन आज दादागिरी दाखवताय. इथं या भेंचोत तुमच्या ताकद आहे तर.
बाहेर.
कुठले गुंड? ए, चला बाहेर टाक. इथलं एक पण मशीन ठेवणार नाही. चला सगळे बाहेर बाजूला.
एका भाषेत सांगितलंय, बाहेर चांगल्या भाषेत.
चला चला. ए, लेडीजला वगैरे. चल. चव्हाण साहेब, आत कोण आहे का चेक करायचं.
नाही कोण.
घ्या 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 तुमचं घ्या. चला बाहेर एका बाजूला चला.
पाहिजे होतं रे तसं. लय मस्ती आली होती.
थांबा थांबा.
कोण आहे का आतमध्ये अजून कोण आहे?
एक नंबर मोठे, मला आनंद वाटला.
हे बेर कसं दाट ठेवलंय. पडपडा.
लोकांनी पैसे बी भरू नका आता इथे.
शिवसेना, शिवसेना.
एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष त्या साईडला.
अण्णा, अण्णा.
अध्यक्ष
त्यांच्याकडून
एक मिनिट शांत सर.
समोर आहे तू.
नाही, गेटवर असतो.
चल.
बरं, आता मध्ये बोलू नका कुणी, बाईट चालू द्या, अध्यक्षांना बोलून दे. बोला अध्यक्ष.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं माझ्याबरोबर असणारी सर्व टीम यांनी शिवसेना स्टाईल काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे. अत्यंत माजुरी, उर्मट आणि नीच प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे. परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं, अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पाप बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे. त्या बाईनं आपला नुसता जीव गमावलेला नाही, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आलेली आहे. कुणाच्याही घरात घुसायचं, कुणाच्याही घरात घुसायचं, दादागिरी करायची, धतिंग करायची. शिवसेना यापुढं प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते, आपल्या कुत्र्यांना आवरा, नाही तर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे. आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे. आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ती करू दे. लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्त्यावर उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोक ते सगळे शासन मंजूर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहिजेच रे.
ती गोसावी समाजाची बाई नव्हे रामनगरची, तुम्हाला माहित नाही?
रामनगरची बाई आहे.
त्यांच्या फायनान्सवाल्यांच्या समोर वीज घेतलं त्यांनी आणि मिली बाई सिव्हिल हॉस्पिटलला.
हो,
तरी तमाशा लावलाय सगळं.
तालुका पोलीस स्टेशनला बरं का.
ए चला सगळं घ्या बरोबर.
परवा बाई नेली औषध पिऊन, तक्रार झाली, त्यानंतर काय कारवाई होत नाही. दुसऱ्या लोकांच्या घरी जाऊन आठ आठ दहा दहा वेळा चेक बाउन्स करतायत, परत त्यांच्या गाड्या उचलून आणतायत. रोज तमाशा लागलाय सगळ्या गोष्टीचा. कुणी काय कारवाई करायला तयार नाही, कोणच कारवाई करणार. साहेब कितीतरी वेळा बजाज फायनान्सला मी स्वतः तक्रार केली आहे पोलीस स्टेशनला. अहो दिलेच आहे पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला तक्रार दिलेल्या आहेत, याच्या आधी तक्रारी दिलेल्या आहेत.
नाही नाही तुम्ही बसा खाली.
मला पळून जायचं असतं तर मी मगाशीच गेलो. मला कुठेही पळून जायचं नाही तुमच्याबरोबर. आलं लक्षात?
ए आपली गाडी
मी येणार की पोलीस स्टेशनला. मला काय, मी त्याला फोडतोय, मला काय, मी काय नाही म्हणत नाही तुम्हाला. मी येतो ना तुमच्यासोबत, मी काय नाही म्हणतोय का तुम्हाला तेव्हा तिथं?
ए बस ए रे बाबा
ए तू तू गाडीत बस, बस गाडीत.
ए इकडे इकडे गाडी बस.
ए डिब्बेवाले कुठे आहे? इकडे बस तिकडे गाडी. ए गाडी घे ना, ये ना इकडे.
ते पुढं कसं बस. अरे साहेबांनी.